नमस्कार मित्रांनो, shabdveli या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जगात खूप दुःख आहे. कुणास शारीरिक, कुणास मानसिक, कुणास आर्थिक, तर कुणास प्रापंचिक. पण माझेच दुःख फार मोठे आहे आणि मीच कमनशिबी आहे असे म्हणणारे खूप जण आहेत. तर त्यांच्यासाठीच ही कविता. शीर्षक आहे दुःख. जगात खूप दुःख आहे, तू डोळे उघड नकळत. जगात खूप दुःख आहे, तू डोळे उघड नकळत. दुःख तुझे तिळाएवढे, नको बसू ते उगळत. कुणास नाहीत हात तर कुणास नाहीत पाय, कुणास नाहीत हात तर कुणास नाहीत पाय. नसले जरी सहाय्य कुणाचे, काम कुणाचं थांबत नाही. कुणी आहे जन्मता आंधळे तर कुणी आहे लुळे पांगळे. कुणी आहे जन्मता आंधळे तर कुणी आहे लुळे पांगळे. तरी देखील कर्तव्यात ते ठसे उमटवतात वेगवेगळे. कुणी आहे गतिमंद तर कुणी आहे मतिमंद. कुणी आहे गतिमंद तर कुणी आहेत मतिमंद. भविष्याची तमा न करता लुटत आहे जीवनातील आनंद. दिव्यांग असूनही भेदती दुनिया, दिव्यांग असूनही भेदती दुनिया, विकलांग असूनही दाखवी किमया. जगात खूप दुःख आहे, तू डोळे उघड नकळत. दुःख तुझे तिळाएवढे, नको बसू उगाळत. झुगारून तू टाक मनातील निराशा, झुगारून तू टाक मनातील निराशा. प्रयत्न करतो वेड्या, मिळेल नवी दिशा. म्हणून म्हणतो, दुःख तुझे तिळाएवढे, नको बसू उगाळत, नको बसू उगाळत. धन्यवाद.